नमस्कार, मी सुषमा तुपे पडवळ तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि एकदाचा उन्हाळा सुरू झाला. उत्तम वातावरण आणि लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे मागच्या रविवारी आमची उन्हाळ्यातील पहिली वहिली छोटीशी ट्रिप ठरली. आम्ही राहतो तिथून साधारणपणे दोन तासांवर असणाऱ्या लेक्झिंग्टन, व्हर्जिनिया येथील Natural Bridge बघायला आम्ही गेलो. या जागेला ऐतिहासिक महत्त्व आहे. निसर्गाच्या चमत्कारात गणला जाणारा हा Natural Bridge अद्भुत आणि देखणा आहे. त्याखालून जेम्स नदीची उपनदी अतिशय संथपणे वाहताना दिसते. त्यामुळे ऊन असूनही हवेत गारवा जाणवत होता. निसर्गरम्य असं ठिकाण आहे हे. साधारणपणे साडेचार चार किलोमीटरचा वॉक देखील होतो. त्यामुळे ट्रेकिंगसाठी येणारी बरीच गर्दी देखील होती. हाच तो Natural Bridge. वाळूचे दगड आणि चुनखडी दगडाची झीज होऊन एखाद्या गुहेचे हे उरलेले अवशेष असावे. आणि इथले अजून एक आश्चर्य म्हणजे लॉस्ट रिव्हर, म्हणजे वाहत्या पाण्याचा नुसता आवाज ऐकू येत होता, तेही एका गुहेमध्ये. पण ते पाणी कुठून येते, कुठे जाते ते काही कळलं नाही. इथल्या युद्धाच्या वेळी सैनिक ज्या गुहेचा आसरा घ्यायचे ती गुहा देखील गूढ पण इतिहासाची साक्ष देणारी वाटली. मग नदीच्या वाहत्या पाण्याजवळ काही आठवणी कॅमेऱ्यामध्ये कैद करून पुन्हा पुढे चालू लागलो. या ट्रेकचा अंतिम टप्पा म्हणजे लेस धबधबा. लहानसाच पण अगदी अप्रतिम आणि त्याचे सौंदर्याचं वर्णन तर काय करावं. ऐतिहासिक महत्त्व तसेच निसर्गाचं भरभरून मिळालेलं दान वर्षानुवर्ष सांभाळत उभा असलेला हा Natural Bridge नजरेत साठवून आणि काही आठवणी कॅमेऱ्यामध्ये कैद करून आम्ही संध्याकाळी परतीचा प्रवास सुरू केला. वाटेत एके ठिकाणी पीचच्या बहरलेल्या एका बागेलाही भेट दिली. Natural Bridgeचं हे निसर्ग सौंदर्य तुम्हाला कसं वाटलं ते मला अवश्य कळवा. तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहतेय. आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.